शिकण्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांनी जर शिकले तर त्यांचं शिकणं हे आनंददायी होणार आहे. विद्यार्थ्यांचं शिकणं जर आनंददायी झालं तर त्यांना मनापासून ते ज्यावेळेला तयार होतील त्यावेळी चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांचं वाचन कौशल्य सुधारणार आहे. आता विद्यार्थ्यांना बालगीत गायला वाच गायन करायला आवडते, वाचन करायला आवडत असते, म्हणून विद्यार्थ्यांना आपण सोप्या सोप्या बालगीतांचे तस कवितांचे वाचन करून घ्यायचं आहे. किशोर मासिकांमध्ये विद्यार्थ्यांसाठी कविता असतात, या कविता सुद्धा सोप्या सोप्या कविता असतात. हा वेगळा विभाग आहे विद्यार्थ्यांसाठी. त्या किशोर मासिकातील कविता असतील किंवा लहान विद्यार्थ्यांचे बालगीत असतील किंवा आपल्या ग्रंथालयामधील जे बालगीतांची जी पुस्तकं आहेत या पुस्तकांचं आपण वाचन करून विद्यार्थ्यांचं वाचन कौशल्य सुधारू शकतो. मी पीपीटी मध्ये शेअर केल्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांचे कथा वाचन किंवा गोष्ट वाचन घेऊ शकतो. या ठिकाणी एक परि गोष्टीचा एक परिच्छेद मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. कथेचं शीर्षक आहे भुंगा आणि फुलपाखरू. एक सुंदर फुलांची बाग होती. त्या बागेत तऱ्हेतऱ्हेची फुलझाडे होती. त्या त्या ऋतूप्रमाणे त्या झाडांना फुलं यायची. त्यामुळे वर्षभर बाग फुलांनी बहरलेली असायची. बागेत एक सुंदर तळ होतं. त्या तळ्यात खूप खूप कमळ फुलायची. अशा बागेत खूप प्रसन्न वाटायचं. वारा आला की त्याच्याबरोबर फुलांचा गंध सगळीकडे पसरायचा. आजूबाजूचा परिसर सुगंधित व्हायचा. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांचं कथा वाचन सुद्धा घेऊ शकतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना कथा वाचन करताना विरामचिन्हांची दखल घेऊन विद्यार्थी कथा वाचन करतात का याचं आपण निरीक्षण करू शकतो. या ठिकाणी शिक्षकाची भूमिका ही सुलभकाची असणार आहे. सुलभकाने नेहमी जे विद्यार्थी अध्ययनात मागे आहेत त्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांच्या बरोबर नेण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ते प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करूया. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण किशोर मासिकामधील कथा असतील, गोष्टी असतील, कविता असतील किंवा आपल्या ग्रंथालयामधील जी कथेची पुस्तकं असतील, हे छोट्या छोट्या कथेची पुस्तकांचं आपण वाचन करून घ्यायचंय. अशा ठिकाणी आज मला या ठिकाणी वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी जे उपक्रम मला सुचवायचे वाटलेले आहेत या ठिकाणी आपल्यासमोर मी सादर केलेले आहेत. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणे, त्याच्या अंगी असलेल्या जिज्ञासू वृत्तीचा स्वीकार करणे, अध्ययनात तंत्रज्ञानाचा वापर करणे, विद्यार्थ्याची शिकण्याची गती वाढवण्यासाठी आपण निरनिराळ्या कृतींचा समावेश करून विद्यार्थ्यांच्या मध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्या मनात असणारी भीती आपण दूर करू शकतो. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता, संख्या व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकमेकांच्या सर सहकार्याने निपुण महाराष्ट्र हा उपक्रम सर सर्व शाळेत आपण चांगल्या प्रकारे राबवूया. विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक, मानसिक तसेच सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहूया. या ठिकाणी मला तुमच्या सर्वांच्या समोर जे बोलण्याची संधी प्राप्त करून दिली, माझे विचार मी आपणा सर्वांसमोर मांडू शकले, ते आदरणीय राजेंद्र भोई साहेब यांची मी आभारी आहे. चंद्रा सिपरकर सर यांची आभारी आहे. तसेच राणीताई पाटील मॅडम यांची देखील आभारी आहे. या सर्वांनी मला आपणासमोर माझे विचार मांडण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आपणा सर्व शिक्षक बंधू भगिनींचे सुद्धाही मी धन्यवाद मानते. आणि या ठिकाणी मला माझे जे उपक्रम मांडले आहेत ते तुम्ही सर्वांनी शान सर्वांनी सर्वांनाही उपयोगी पडणारे असे मी आशा करून माझे या ठिकाणी माझे मनोगत संपवते. धन्यवाद सर्वांना.
Thank you madam. सर्वांना नमस्कार.
हा.
आज आपण या निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत भाषेचे तिसरे आणि एकूण निपुण महाराष्ट्र वेबिनारचे पाचवे सत्र ऐकले. आजच्या सत्रामध्ये काही तांत्रिक अडचणीस्तव मध्येच आपला वेबिनार खंडित झाला, याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आजच्या सत्रासाठी आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या उर्मिला तेली मॅडम, ज्या की नवक्रमशील आहे, धडपडीत सदैव धडपडत असतात, कोणतेही काम सांगितले तरी त्या सदैव तयार असतात. मॅडमनी अगदी विस्तृतपणे वाचनासंदर्भातील कृतींचे आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. वाचनामध्ये आरोह, अवरोह, विरामचिन्ह यांचा योग्य प्रकारे कसा वापर करू शकतो या संदर्भात मॅडमनी मार्गदर्शन केलेले आहे. डायट परिवारचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर, डॉक्टर राजेंद्र भोई, तसेच आमचे वरिष्ठ अधिव्याख्याता अधिव्याख्याता आणि आपण सर्वांचे मी आभार व्यक्त करते. मॅडमचे देखील आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या वेबिनारसाठी तांत्रिक सहाय्य देणारे ज्ञानप्रकाश फाउंडेशनचे सौदाकर काळे सर, आपले देखील आभार व्यक्त करते. आपण सर्व शिक्षक या वेबिनारसाठी उपस्थित राहिला, आपले देखील मी आभार व्यक्त करते आणि हा आजचा वेबिनार संपला असं मी जाहीर करते. यानंतर पुढील सूचना अशी आहे की उद्या गणिताचा गुरुवार हा वेबिनार आपला नियमितप्रमाणे गुरुवारी असतो, पण उद्या महावीर जयंतीची सुट्टी असल्यामुळे हा आपला वेबिनार उद्याऐवजी शुक्रवारी होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि उद्या देखील आपण सर्वांनी वेळेत उपस्थित राहायचे आहे. धन्यवाद. Thank you all of you. Thank you madam.
धन्यवाद सर्वांना.